ही गोष्ट आहे कोकणातील एका छोट्याशा गावातील. कोकणातील देवगड हे गाव डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे. या गावामध्ये आंबे आणि भाताची शेती केली जात असे. एके दिवशी चंदू गावातील मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जातो. तेथे त्याला अण्णा भेटतात.
ए चंदू, ए चंदू, काल कोठे गेला होतास तू? काल मी दिवसभर तुला खूप शोधलंय.
अहो अण्णा, आपल्याकडचा पाऊस कधी अचानक पडेल सांगता येत नाही. अहो अण्णा, कालच्या पावसात भिजल्यामुळे मी आजारी होतो. तुम्ही सांगा अण्णा, काल दिवसभर काय केले?
अरे चंदू, तू आंब्याची रोपे कधी लावणार आहे? मी कालच आंब्याची रोपे लावली आणि माझ्याकडे रोपे शिल्लक आहेत. तुला जर रोपे हवी असतील तर माझ्या घरून रोपे घेऊन जा.
हो ठीक आहे अण्णा, मी उद्या तुमच्या घरी येतो आणि रोपे घेऊन जातो.
तेवढ्यात अण्णा तिथून निघून जातात.
चंदू अण्णांना भेटून तिथून निघून जातो. चंदू आपल्या शेताकडे जात असताना त्याला सरस्वती भेटते. ती विचारते,
चंदू, कशी आहे आता तब्येत? मला तुझ्या बाबांकडून कळालं तू आजारी आहेस.
ठीक आहे आता माझी तब्येत. सरस्वती, तू कशी आहेस?
अरे, आपल्या लग्नाचं काय झालं? आता तरी तुझं यावर्षी पक्कं घर होणार आहे का? बाबांनी माझ्या लग्नासाठी दुसरी स्थळं शोधायला चालू केले आहेत.
सरस्वती, तुझ्या बाबांना सांग, यावर्षी मी खूप मेहनत करून पक्कं घर बनवणार आहे. तू तुझ्या बाबांना देखील माझा निरोप दे.
असे म्हणून चंदू तेथून निघून जातो.
चंदू आपल्या शेतात पोहोचतो आणि तो स्वतःशी बोलू लागतो.
तो काही करून यावर्षी खूप मेहनत करून पक्कं घर बांधणार आहे.
तो आपल्या शेतात आंब्याच्या झाडाची लागवड करण्यासाठी मापे घेतो. काम झाल्यावर आपल्या घराकडे निघून जातो. घरी पोहोचल्यानंतर जेवण करतो आणि झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो आपल्या शेतात जातो. लागवडीचं काम करत असताना आंब्याची रोपे कमी पडतात म्हणून तो अण्णांच्या घरी जातो आणि अण्णांना हाक मारतो.
अहो अण्णा, अण्णा, काय करत आहात तुम्ही? मी चंदू आहे. मला आंब्याच्या लागवडीसाठी रोपे कमी पडली आहेत म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे.
अरे चंदू, मी नाश्ता करत आहे, आलोच मी बाहेर.
आणि अण्णा बाहेर येतात.
चंदू, चल तू माझ्यासोबत, मी तुला रोपे देतो. ही घे रोपे, घेऊन जा तू, लाव तुझ्या शेतामध्ये.
चंदू अण्णांनी दिलेले रोपे घेऊन जातो आणि आपल्या शेतामध्ये त्याची लागवड करतो. चंदू आपल्या रोपांची चांगल्या प्रकारे शेतामध्ये काळजी घेऊ लागतो. दिवसामागून दिवस जातात आणि बघता बघता चंदूची आंब्याची बाग खूप मोठी झालेली असते आणि त्याला छान छान असे आंबे लागलेले असतात.
एके दिवशी चंदू अण्णांच्या घरी जातो. अण्णा म्हणतात,
अरे चंदू, बरं झाला तू आलास माझ्याकडे. मी तुझ्याकडेच यायला निघालो होतो. अरे, आपल्या गावामध्ये आंबे विकत घेणारा व्यापारी आला आहे. तो मला दोघांच्या आंब्याच्या मालाबद्दल विचारत होता.
अण्णा, मी यावेळेस माझा माल व्यापाऱ्याला मुळीच देणार नाही, कारण मला यावर्षी जास्त पैशांची गरज आहे. मला पक्कं घर बनवायचं आहे. आपल्या गावात येणारा व्यापारी आपल्याकडून पन्नास रुपये किलोनी माल विकत घेतात आणि शहरात जाऊन तोच आंबा शंभर रुपये किलोनी विकतात. ते दुप्पट नफा कमवतात आणि आपल्याला थोड्या पैशातच समाधान मानावं लागतं. म्हणून मी ठरवलं आहे, आपला माल आपणच शहरात जाऊन विकायचा. त्यामुळे आपल्याला भरपूर नफा होईल. अण्णा, तुम्ही देखील माझ्यासोबत चला, आपल्या दोघांचा माल शहरात विकूया.
हो हो चंदू, खरं आहे तुझं. मला तुझी कल्पना खूप आवडली. शेतकऱ्याने शेतमाल पिकवून प्रश्न सुटणार नाही, तर त्याला त्याचा स्वतःचा माल स्वतः विकण्याची कला अवगत करावी लागेल, तरच शेतकरी समृद्ध होईल.
अण्णा आणि चंदू आपला आंब्याचा माल शहरात विकण्यासाठी घेऊन जातात आणि ते ग्राहकांना आवाज देऊ लागतात.
अहो आंबे घ्या आंबे, गोड गोड रसाळ आंबे, फक्त शंभर रुपये किलो, ताजे ताजे शेतामधले आंबे घ्या आंबे.
असे करून ते आपला सगळा माल शहरात विकतात. ग्राहकांचा पण त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो आणि ते त्यातून चांगला नफा कमवतात. चंदू देखील काही दिवसातच पक्कं घर बनवतो. एके दिवशी चंदू सरस्वतीच्या घरी जातो आणि म्हणू लागतो.
अहो बाबा, मी माझं स्वतःचं पक्कं घर बनवलं आहे. आता तरी सरस्वतीच्या आणि माझ्या लग्नाला परवानगी द्या.
हो हो चंदू, मला तुझा अभिमान आहे. तुमच्या दोघांच्या लग्नाला परवानगी आहे.
चंदू आणि सरस्वतीचं लग्न होतं. ते दोघं सुखानं संसार करतात. बालमित्रांनो, कशी वाटली गोष्ट? अशाच नवनवीन गोष्टींचा आनंद घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.